कार्यकारी अधिकारी सन्माननीय गुलाब खरात साहेब यांच्यासह सन्माननीय अमोलजी गायकवाड साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय बाळासाहेब कोहन साहेब, सन्माननीय प्रकल्प संचालक जिल्हा परिषद बुलढाणा पांडुरंगजी कोले साहेब आणि या संपूर्ण स्पर्धेचे या आयोजन समितीचे सचिव, क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव समितीचे तथा जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आशिष पवार साहेब यांच्यासह सन्माननीय नवलकर साहेब, उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क, माननीय हांडे साहेब, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क आणि सर्व सन्माननीय खाते प्रमुख या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कार्यक्रमाचा शुभारंभ आपण करणार आहोत, परंतु तत्पूर्वी अत्यंत दुःखद अशी घटना मागच्या बुधवारी 28 तारखेला घडली आणि संपूर्ण राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक आणि ज्यांनी महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुखपद अनेक वर्षांपासून सांभाळलं ते लोकनेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजीतदादा पवार आपल्या सर्वांना सोडून गेले एका दुर्दैवी अशा विमान दुर्घटनेमध्ये बारामतीला 28 तारखेला. त्यांना आपण सर्वजण त्यांच्या आत्म्याला आणि त्यांच्यासोबत जे क्रू मेंबर्स, पायलट शांभवी पाठक, त्यानंतर कपूर, त्यानंतर त्यांचे अंगरक्षक विदीप जाधव आणि पिंकी माळी या फ्लाईट अटेंडंट होत्या, त्या सर्वांना आपल्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सामूहिक श्रद्धांजलीनं त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी आपण प्रार्थना करणार आहोत. स्वर्गीय अजीतदादा पवार आणि त्यांच्यासोबत त्या दुर्घटनेमध्ये ज्यांचा बळी गेला आहे त्या सर्वांना या ठिकाणी आपण सामूहिक श्रद्धांजली देणार आहोत. जिथे आपण आहात तिथेच आपल्या जाग्यावरती आपण सर्वांनी उभं राहावं अशी आपल्याला विनंती आहे. एक साथ सावधान. ओम शांती शांती शांती. धन्यवाद. कृपया सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती आहे.